तेच सांगते की आता रुपालीताई चाकणकरांना पहिला मेल, जेव्हा असं काही घडतं तेव्हा पोलीस स्टेशनने कंप्लेंट घेतली नाही म्हणून पहिला मेल आम्ही महिला आयोगाला केलाय आणि डिटेलमध्ये सगळं लिहिलंय काय घडलंय. त्याच्यावर त्यांचा काही फॉलोअप नाही, काही रिस्पॉन्स नाही, काही नाही. थोडंसं त्या फोनवर बोलल्या, म्हटले बघते बघते आणि सोडून दिला विषय. त्याच्यानंतर त्या कुठेच नाहीये त्या प्रकरणात. खरं तर त्यांनी आमच्या बाजूने इथे असायला हवं होतं, त्या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात त्या इथे नाहीयेत, पोरींच्या बाजूने नाहीयेत, त्यांच्या न्यायासाठी हक्कासाठी त्या कुठेच नाहीयेत. पण मात्र तिथे काय करायचं सोशल मीडियाला काय काय करायचं होतं ना मला माहित नाही. त्यांनी ते ट्विटरवर ट्विट केलं सगळं की ह्या ह्या मुलीची ही कंप्लेंट आलेली आहे. जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही त्यांना कॉल केले आणि ह्या म्हणजे पीडित मुलीने एक ईमेल केला की मॅडम, मी जरी तक्रार केली असती तरी माझी संमती नाही आणि हे नियमात बसत नाही, गंभीर गुन्हे आहेत, विनयभंगाचा गुन्हा आहे, अं, या अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे, नाव कसं घेतलं? हा तो स्क्रीनशॉट आहे सर. आता तीन तीन ऑगस्टला त्यांनी ते टाकलेलं आहे अं, सगळं. आणि आज किती, आणि हा ईमेल आम्ही त्यांना पाठवला चार पाच ऑगस्टला काहीतरी की हे काढून टाका म्हणून. हे न- इथे पीडितेने पाठवलेला ईमेल आहे. आजची तारीख काय? तीन महिने उलटून गेले तरी त्या बाईने, महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणतात तरी त्या बाईने ते ट्विट डिलीट केलेलं नाही. अजून पण त्या मुलीचं नाव तिथे आहे. म्हणजे बाकीचा न्याय मिळत नाही, एफ आय आर दाखल होत नाही, त्याचं एक वेगळी लढाई आहे. आणि मानसिक त्रास जो होतोय, चार लोक तिला फोन करतात, तूच आहेस का ती वगैरे वगैरे, त्या मानसिक त्रासाचं काय करायचं? मला म्हणजे रुपालीताई चाकणकरांना हा प्रश्न आहे, खरंच तुम्ही आमच्या म्हणजे खरंच महिला आयोगाचे अध्यक्ष आहात का की उगाच आमच्या विरोधात काहीतरी करायचं, आम्हाला मानसिक त्रास द्यायचा म्हणून तिथे बसलेले आहेत?
तुम्ही स्वतः बोललात महिला आयोगाच्या?
हो, मी स्वतः त्यांच्याशी बोलले फोनवरती. त्यांना मी सांगितलेलं आहे की अ, माझी संमती नाहीये, माझं नाव तुम्ही डिलीट करा. मी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. परत मी त्यांना मेल केलेला आहे, तरीही माझं नाव अद्याप डिलीट डिलीट झालेलं नाहीये.
त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे.
आता मागणी काय?
त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन तीनशे छप्पन हो, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी या महिलेचं आयडेंटिफिकेशन जे काही डिस्क्लोज केलेलं आहे, भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन चौऱ्याहत्तर नुसार जेव्हा एखादा ऑफेन्स रजिस्टर होतो तेव्हा त्या तक्रारदार महिलेचं नाव डिस्क्लोज करायचं नसतं हे त्यांना माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक, आणि महिला ही अनुसूचित जातीच्या हे सुद्धा माहीत असताना जाणीवपूर्वक त्यांनी नाव डिस्क्लोज केलेलं आहे.
महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्या.
त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा भारतीय नाग भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन तीनशे छप्पन क्रिमिनल डिफेमेशन नुसार गुन्हा दाखल करावाच लागेल, अशी सुद्धा मागणी आम्ही माननीय पोलिसांना करणार आहोत.